इंग्रजी माध्यमातून d.ed झालेला शिक्षक बनलाय कार वॉशिंग सेंटरचा मालक. शेवगाव तालुक्यातील अमरापूर या गावातील एका शेतकऱ्याचा मुलगा आपला संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून घेऊन त्यानं सोलापूर या ठिकाणी d.ed पूर्ण केलं. त्यानंतर संदीप हा औरंगाबाद या ठिकाणी एका खासगी शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत होता. मात्र या ठिकाणचा पगार तुटपुंजा असल्यानं संदीपनं या शाळेला निरोप दिला. औरंगाबादहून संदीप अमरापूर या गावी आला आणि त्या ठिकाणी आपल्या काकाच्या मुलाचं सर्व्हिस सेंटर हे दुकान भाड्यानं घेतलं. या दुकानामध्ये दोन वर्षापर्यंत चार चाकी वाहन, दोन चाकी वाहन आणि इतर वाहन धुण्याचं काम केलं. मात्र आपलं स्वतःचं दुकान उभारण्यासाठी प्रयत्न सुरू केले.
नमस्कार, मी सुरेश काटे. मी आता सध्या ahmednagarमधील शेवगाव या गावी आलेलो आहे आणि या शेवगावमधील अमरापूर या गावामध्ये एक इंग्लिश माध्यमातून d.ed झालेला एक शिक्षक आहे. इंग्रजीमध्ये d.ed करून या शिक्षकाने स्वतःचं एक सर्व्हिस सेंटर सुरू के या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनी का हा निर्णय घेतला याबाबत आपण या शिक्षकांकडे चर्चा करणार आहोत. नेमकं काय त्यांचे अनुभव होते आणि का त्यांनी शिक्षक पेशा हा सोडलेला आहे.
भाड्याचं दुकान चालवून तब्बल एक ते दीड लाख रुपये जमा केले आणि स्वतःची जमीन बँकेकडे दोन लाखाला गहाण ठेवली. पन्नास हजाराचं मुद्रा लोन घेतलं. नातेवाईकांकडून देखील काही पैसे जमा केले. असा एकूण पाच ते सहा लाखा लाख रुपयांचं भांडवल जमा केलं आणि यामधूनच संदीपनं अमरापूर या गावात स्वतःचं कार वॉशिंग सेंटर मोठ्या थाटानं सुरू केलं.
ॲक्च्युली कसं झालं, ज्यावेळेस मी डी एडचं शिक्षण पूर्ण केलं त्यानंतर शासनाकडून शिक्षक भरती होईल या हिशोबाने समजा आपण दोन हजार अकरामध्ये आमचं d.ed पूर्ण झालं. त्यानंतर आम्ही एक दोन वर्ष क्लासेस केले, साधारणतः दीड वर्षापर्यंत आम्ही क्लासेस केले, शिक्षक भरतीची वाट बघितली, परंतु शिक्षक शासनाचे निर्णय काय असे पक्के वाटले नाही कधीच, म्हणजे संभ्रमित वाटले. त्यानंतर मग चला भाऊ एका खाजगी शिक्षण संस्थेवर मी काम केलं, पण त्या त्या ठिकाणी देखील समजा साधारणतः एक पाच ते सहा हजार असाच पगार भेटायचा. आणि सहज गावाकडे भावाचं दुकान होतं, सर्व्हिस सेंटर, म्हटलं ते भाड्याने वगैरे आपण चालवून बघू. तर ज्यावेळेस मी गावाकडं आलो त्यावेळेस मी ते मी माझं सर्व्हिस सेंटर सुरू केलं, तर त्यामध्ये मला रिस्पॉन्स चांगला भेटला, जेणेकरून मी माझी स्वतःची कमाई दिवसाला सात आठशे, कधी हजार, कधी बाराशे अशी जायची. आणि मग मी मला ते एखाद्या खाजगी शिक्षण संस्थेत काम करण्यापेक्षा एक स्वतःचा व्यवसाय करावा हे खूप चांगलं वाटत गेलं.
संदीपला आता या कामाची सवय झाली आहे. महिन्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये या कामातून हा शिक्षक कमवतोय. मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारची लाज वाटत नाही आणि आपण कष्ट करून पैसे कमावतो आहोत यामध्येच आपल्याला समाधान आहे. असं जरी माझे सहकारी मित्र जी आर शिक्षक आहेत ते कधी मला भेटायला आले तर मनाला थोडं वाईट वाटतं. मात्र जे आपण स्वीकारलं आहे ते करायचं आणि त्यात धन्यता मांडायची अशीच भूमिका या शिक्षकानं घेतली आहे.
गावाकडे आल्यानंतर मी भावाचं दुकान साधारणतः दोन वर्षापर्यंत चालवलं, परंतु हे भाड्याचं दुकान होतं. असं कुठंतरी वाटत होतं की आपण स्वतःचं एक दु स्वतःचं एक दुकान असावं, आपणही स्वतः कुठंतरी मालक असावं. या हिशोबाने मी पंतप्रधानांची जी योजना होती मुद्रा योजना, त्या मुद्रा योजनेतून पन पन्नास हजाराचं कर्ज काढलं. मी दोन वर्षापासून व्यवसाय करत होतो, त्याचे माझ्याकडे एक ते दीड लाख रुपये साचलेले होते. त्यानंतर मी माझी वडिलांची जमीन होती, ती जमीन दोन दोन लाखासाठी बँकेकडे गहाण ठेवली. अशा प्रकारे बँकेचं काही कर्ज, शेती गहाण ठेवून काही कर्ज, नातेवाईकांकडून काही पैसे घेऊन असं मी पाच सहा लाखाचं भांडवल उभ उभा केलं आणि त्यातून हा मी माझा व्यवसाय सुरू केला. हे बघा, आज शिक्षण केलं असतं, कुठं नोकरी मिळवली असती तर <clears throat> त्या ठिकाणी देखील मला पैसे मिळाले वगैरे असतात, परंतु त्याला आज शासनाच्या शासकीय नोकऱ्या वगैरे काही राहिलेल्या नाहीत आपल्याला. आणि आजकालच्या तरुणांना तुम्ही वाटतं ते म्हटलं ते एकदम बरोबर आहे, परंतु मला असं वाटतं जर आपल्याला जर चरितार्थ आपल्या एखाद्या कामातून होत असेल तर ते काम करण्यामध्ये लाजण्याचं काही नाही. आज मी स्वतः B A bachelor of arts English medium इंग्रजीमधून मी माझं ग्रॅज्युएशन केलं आहे. त्यानंतर मी इंग्लिश मीडियम d.ed केलेलं आहे अकलूजला. पण सुरुवातीला असं वाटायचं बुवा आपण हे काम करू नये, परंतु आजच्याला अशी परिस्थिती झाली आहे का शिक्षकांपेक्षा शिक्षकांसारखंच उत्पन्न आपल्या क्षेत्रामध्ये मिळते. आपण जर मनापासून जर काम केलं तर चांगल्या प्रकारचा रोजगार आप आपला आपल्याला उपलब्ध होतो आहे. आणि जर आपल्याला जर सातशे आठशे हजार रुपये असं जर उत्पन्न मिळत असेल तर त्यामध्ये लाजण्यासारखं काय आहे? उलट एक अभिमानास्पद बा बाब आहे की एक आपण कमी वयात खूप काही करू शकतो आहे. आणि आपल्या भविष्यामध्ये असे वेगवेगळे प्लॅन आहेत की मी हे सर्व्हिस सेंटर अत्याधुनिक पद्धतीने कसं करता येईल याच्याकडे माझा कल आहे.